मी घेऊन आले तुमच्यासाठी मान्सून धमाका ऑफर. तुमच्या फ्लॅटमध्ये तुम्हाला मिळतंय kitchen trolley, geyser, fan, exhaust fan आणि LED TV आणि तेही फक्त 17 लाखामध्ये, ऑल इन्क्लुझिव्ह. त्यात कोणतेही हिडन चार्जेस नाही. नमस्कार मित्रांनो, मी काजल तुमचं PRIME HOMES या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण आलोय नेरळ सिटीमध्ये, निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं असं शहर, सुंदर शहर नेरळ सिटी पडते ही आपली सेंट्रल लाईन. तसेच इथून कनेक्टिव्हिटी पाहाल तर तुम्हाला मुंबई फक्त 1.5 तासात पोहोचवते अशी आपली नेरळ सिटी आहे. तर आपण आलोय ॲक्च्युअल फ्लॅटमध्ये. हा आहे प्रॉपर 1 BHK. आपण उभे आहोत लिव्हिंग रूममध्ये. लिव्हिंग रूम पाहताय, अगदी स्पेशियस आहे, पाहू शकता तुम्ही. तसेच व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला मस्त अशी विंडो दिलेली आहे, बाल्कनी दिलेली आहे. आजूबाजूला पाहताय रेसिडेंटल पाहायला मिळते. आपला प्रोजेक्ट हा RERA REGISTER आहे, रेडी टू मूव्ह असा प्रोजेक्ट आहे. लगेच तुम्हाला तुमच्या घराचा ताबा मिळणार आहे. इकडे या, इथे पाहताय तुम्ही मस्त असं किचन दिलेलं आहे. तुम्हाला पाहू शकता टाइल्स दिलेले आहेत, ग्रीन ग्रॅनाइटचं प्लॅटफॉर्म दिलाय, स्टेनलेस स्टीलचं सिंक दिलेलं आहे. तसेच इथे तुम्हाला पॉइंट काढून दिलेला आहे. इथे तुम्हाला फ्रीजचं पॉइंट काढून दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता किचन. तुम्हाला फक्त इथे 5% डाऊन पेमेंट करायचं आहे, 95% तुमचं लोन होऊन जाणार आहे. समोर पाहताय तुम्ही, तुम्हाला बाथरूम मिळते. बाथरूमला फुल टाईल्स आहेत, व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, चांगल्या क्वालिटीचा प्लंबिंग मटेरियल मिळणार आहे. बाथरूमच्या वर पाहताय तुम्ही स्टोरेजसाठी लॉफ्ट करून दिलेला आहे. या साईडला पाहताय तुम्हाला टॉयलेट दिसतंय, टॉयलेटला फुल टाईल्स आहेत, व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. इथे या, हा आहे तुमचा प्रॉपर बेडरूम. पाहू शकता अगदी स्पेशियस बेडरूम आहे. त्याच्यामध्ये खासियत अशी की तुम्हाला वॉर्डरोबसाठी वेगळी अशी जागा करून दिलेली आहे. पाहू शकता वॉर्डरोबसाठी जागा असल्यामुळे तुमचा बेड प्रॉपर इथे सेट होऊ शकतो आणि आजूबाजूला जागाही राहते. तसेच तुम्ही पाहताय तुम्हाला बेडरूम मधून बाल्कनी, मस्त समोरचा व्ह्यू पण पाहताय. चांगला रेसिडेंटल एरिया आहे. आपला प्रोजेक्ट हा नेरळमध्ये आहे, स्टेशनपासून 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आमचे व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला जरूर मिळेल. आणि हो, हा फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्कीच कॉल करा. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. धन्यवाद.